नमस्कार, मी हर्षा, Harsha's Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आपले आवडते आता सण येत आहे जवळ. आवडता सण म्हणजेच गणपती बाप्पा आता आपल्या घरी येणार आहेत. तर त्यासाठी खूप स्पेशल असं गणपती बाप्पांसाठी आपण कमळ आसन, म्हणजे कमळ आसन आता तुम्हाला माहीतच असेल की किती ट्रेंडिंगला चालू आहे. तर कमळ आसन हे एवढं छान दिसतं गणपती बाप्पांसाठी. तर कमळ आसन आपण बनवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे कमळ आसन बनवलेलं आहे मी. पिंक कलर आहे आणि ग्रीन कलरचे खाली बेस आहे. तर बघा तुम्ही किती छान असं कमळ आसन दिसते. आणि मीडियम साईजची गणपती बाप्पांची मूर्ती इथं बसू शकते. आणि इथे एक बेल्ट देते, तो बेल्ट लावल्यानंतर हे कमळाच्या पाकळ्या अशा वरती जातात, त्यामुळे तर अगदी खुलून असा लुक दिसतो. आणि इथं आणि इथं बघा मी अशी लेस लावलेली आहे, खूप सुंदर अप्रतिम अशी दिसते. चारही साईडने मी दि दिलेली आहे बघा. आणि इथं स्मॉल साईजची मी लेस लावलेली आहे, खूप सुंदर असा लुक दिसतोय. बघा कसं वाटतंय तुम्हाला. यानंतर दुसरा कलर अवेलेबल आहे बघा. इथं पिंक कलर दिलेला आहे मी पेटलला, म्हणजेच पाकळ्यांना पिंक कलर आहे गुलाबी. आणि बेसला पण इथं मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे बघा. इथं बेसला येलो कलर आहे आणि इथं पण येलो कलर दिला आहे. म्हटलं नवीन काहीतरी बघ करून बघावं कसं वाटते. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटते. यानंतर सेम कलरचंच पण साईज वेगळी आहे बघा. हे कसं वाटते, सेमच त्याचप्रमाणे मी बनवलेलं आहे. खूप सुंदर असं कमळ असं दिसतं. इथं बेल्ट लावल्यानंतर ह्या पाकळ्या अशा उचलून दिसतात, त्यामुळे तर खूप सुंदर असा लुक येतो. यानंतर मी तोरण बनवलेलं आहे बघा. प्युअर खणचं हे तोरण असणार आहे. खूप सुंदर असा लुक दिसतो बघा. कसं वाटतंय तुम्हाला सांगा. आणि मी इथं पैठणीची लेस लावलेली आहे आणि खाली प्युअर खण मटेरियल आहे बघा. सुंदर असं तोरण मी तयार करून घेतलंय बघा. यानंतर मेन म्हणजे सुरुवातीच्या काळात बघा गणपतीला पाठीमागं लावायला मखर असायचे. मखर म्हणजे सर्कल टाईपमध्ये नसायचे का सर्कल, मग तसंच मी फॅब्रिकचं बनवलेलं आहे. चला तर मी तुम्हाला आता दाखवते. हे तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता. म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा म्हणजे गणपती बाप्पांचं जेव्हा विसर्जन होतं त्यानंतर तुम्ही हे फोल्ड पण करून शेव ठेवू शकता. तर बघा मी इथं लेस लावलेली आहे साईडला आणि हे बघा कसं लुक येतंय आता तुम्ही सांगा मला.
हे बघा, सुंदर असा मखर मी तयार केलेला आहे. खूप छान अशी इथे लेस लावलेली आहे, लेस बॉर्डरला लावलेली आहे बघा. येलो कलरमध्ये हे मी बनवलेलं आहे. खूप खूप छान असं दिसतं, खूप प्रतिसाद मिळतो यासाठी. जर तुम्हालाही असे मखर बनवून पाहिजे असतील तर मी नंबर दिलेला आहे, तुम्ही माझ्याकडे ऑर्डर करू शकता. बघा, खूप सुंदर असं लुक दिसतंय. आणि इथं मी ओपन ठेवलेलं आहे, तर मी इथं आता इथं डबल स्टिक असते ते लावणार आहे. इथं व्यवस्थित चिटकून राहतं आणि नंतर तुम्ही ओपन अँड क्लोज पण करू शकता. याच पद्धतीने आता मी क्लोज करते बघा. तुम्ही हाफ हाफ सर्कल पण तुम्ही असा गणपतीला लावू शकता. असा हाफ सर्कल पण खूप सुंदर असा लुक दिसतोय बघा. आणि यानंतर फक्त असं फोल्ड करून ठेवायचं, खूप सुंदर असा लुक दिसतो बघा. फक्त फोल्ड करायचंय आणि नंतर सोडायचंय. बघा कसं वाटतंय तुम्हाला. असा हाफ सर्कल ही खूप छान दिसतोय. असं क्लोज करायचंय आणि यानंतर फक्त दोऱ्याने असं मी गुंडाळून ठेवलेले आहे. आणि जरी तुम्हाला डबल स्टिक नसेल लागत, म्हणजे आवडत नसेल, तर तुम्ही फक्त इथं एक खाली स्टेपल करू शकता, तरीही चालते. यानंतर बघा आपण चौरंग आसन बनवलेलं आहे. हे पण खूप असं ट्रेंडिंगला चालू आहे. हे मोठ्या चौरंग साईजमध्ये बनवलेलं आहे. हे पेटल अशा आता तुम्हाला अशा पडल्या दिसतात, पण इथे बेल्ट लावल्यानंतर अशा उभारलेल्या दिसतात. खूप छान असं लुक येतं बघा. हे बघा, आणि इथं बेस मी ग्रीन कलरचा दिलेला आहे आणि रेड कलरचा असा पेटल आणि येलो कलरचा असा चौरंगला साईडनं बघा, खूप छान असा लुक दिसतो. इथं मी लेस लावलेली आहे नाजूक आणि इथे फुलांची लेस लावलेली आहे. खूप सुंदर असं लुक दिसतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये चौरंगावर ठेवून दाखवते. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटते ते. तर सेम तसंच मी अजून एक बनवलेलं आहे, पण हे मी ब्लाऊज पीसपासून बनवलेलं आहे. तर ह्याचं लुक बघा असं दिसते. आणि ह्या पेटल अशा लावलेत बघा. हे कसं वाटते तुम्ही सांगा मला. अशा नेक्स्ट व्हिडिओ मी मध्ये मी तुम्हाला दाखवतेच उभारलेल्या पाकळ्या कशा दिसतात. अशा आता पडल्या दिसतात तुम्हाला. आणि इथे मी पैठणीची लेस लावलेली आहे आणि हे सिल्क फॅब्रिक असल्यासारखं आहे, सेमी सिल्क. खूप असा अट्रॅक्टिव्ह लुक दिसतो तुम्हाला. असा आता असं व्यवस्थित दिसत नसेल तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे पाकळ्या पडतात बघा. खूप सुंदर असा उठावदार लुक दिसतो. अजून एक बनवलेला आहे सेम, फक्त लेस चेंज केलेली आहे मी.
बघा सेम खूप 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 ट्रेंडिंगला आहे हे कमळ आसन, चौरंग कमळ आसन खूप छान दिसतं. इथं मी लेस या पद्धतीने लावलेली आहे बघा. ही लेस पण खूप छान दिसते, अट्रॅक्टिव्ह असा लुक दिसतो. आणि खाली येलो कलर आहे रेड बॉर्डरमध्ये. यानंतर मी पाटासाठी, आता चौरंगाचं तर झालं, पण काही काही जण पाट ठेवतात, तर पाटाचं आसन म्हणून हे पाटाचं आसन मी असं बनवलेलं आहे. यात तरी माझी अजून फॅब्रिक पेंटिंग करायची राहिलेली आहे, स्वास्तिक वगैरे काढायचं आहे मला. तर बघा इथं मी खूप सुंदर अशी नाजूक अशी लेस लावलेली आहे, खूप सुंदर अप्रतिम असा लुक येतोय बघा. आणि मी हे प्युअर खणाचं कापड वापरलेलं आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल. आणि इथं मी बॉर्डरमध्ये खूप छान असं नाजूक असं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी ग्रीन कलर वापरून हे असं वापरून केलेलं आहे बघा. कशी फिनिशिंग आली ते पण मला नक्की सांगा. पाटासमोर किंवा आपण समोर काहीतरी ठेवतो त्यासाठी पण आपण ह्याचा यूज करू शकतो. तर गणपतीच्या पा गणपती बाप्पांच्या पाठीमागं लावण्यासाठी आपण झेंडूच्या माळा ह्या खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे आता मी नवीन घेऊन आलेले आहे. बघा तुम्हाला कसं वाटते, आवडलं तर नक्की घेऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे. तर हे बघा, हे बघा मी अशी टसल तयार करून देते. खूप खूप छान लुक असा येतो बघा. असे टसल्स खूप छान दिसतात. आता हे एकात एक गुंतलेले आहेत एकत्र ठेवल्यामुळे, पण खूप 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 सुंदर असा लुक येतो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. हे बघा असे हे असे आपण पाठीमागं लावले ना, खूप सुंदर असा लुक येतो. हे बघा सिंगल सिंगलमध्ये, हे बघा मी तुम्हाला असे दाख खूप छान लुक येतो. खूप खूप मागणी आहे याला, तुम्ही पण नक्कीच ऑर्डर करू शकता असे टसल्स. यानंतर बघा थाळी, असं आपल्या ताट असतं बघा. तर थाळी थाळी आसन थाळी आसन नाही बोलता येत, थाळीसाठी कवर, तर त्यासाठी मी हे असं बनवलेलं आहे. कसं वाटतंय नक्की सांगा तुम्ही.
मी इथं नेट वापरलेलं आहे पहा. नेटला फ्रील दिलेले आहेत. आणि इथं ट्रायंगल शेपची लेस लावलेली आहे नाजूक. आणि इथे इथे हेवी टाईपमध्ये लेस लावलेली आहे, खूप छान दिसतं. तुम्हाला हे जरी मागवायचं असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. हे प्युअर खण मटेरियल आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला नक्की.